नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत सगळेजण काळजीत असतात ते म्हणजे अक्षयच्या तब्येतीची काळजी. इकडे कावेरीलाही तीच काळजी पडलेली असते. अर्थाला झोपवलेलं असतं, अर्था रडत असते, नंतर ती शांत होऊन झोपते. मग ती झोपल्यानंतर मंगल तिला म्हणते, दोन घास खाऊन घे, कारण तुला गोळ्या औषधं खूप आहे, गोळ्या घ्यावे लागेल ना. पण कावेरी म्हणत असते, खरं सांगू का, मला एक घाससुद्धा माझ्या गळ्याखाली जाणार नाही. माझ्या चेहऱ्यासमोर फक्त आता अक्षयराव दिसत आहे. असं झालं आहे, त्यांची तब्येत कधी बरी होईल, माझ्या तोंड कानावरती कधी आनंदाची बातमी येईल आणि ते बरे झाले असं ऐकायला मिळेल. माझी ना जीव खूप कासावीस होत आहे. रमाच्या आयुष्यात कधी सुख येणारच नाही का? नेहमीच काही ना काही कारणाने दुःख येत असतात. तिच्या आयुष्यात देवाने काही सुख लिहिलं आहे की नाही, असं म्हणत ती रडू लागते. तेव्हा ती म्हणते, मंगल तिला समजवते की असं बोलू नको अगं, ती सुखी आहे, तिला काहीच त्रास नाही, तिच्या घरचे पण तिला आता जीव लावायला लागले. पण कावेरी म्हणते, तिच्या आयुष्यात एकच व्यक्ती आहे जो तिच्यावर जीव ओवाळून टाकतो, तो म्हणजे तिचा नवरा. आणि आज तिच्या नवऱ्याची ही अशी परिस्थिती आहे, ती कशी खंबीरपणे राहू शकते? तुला आठवतं ना, जेव्हा घराच्या बाहेर रमाला काढलं तेव्हा तिच्यासोबत अक्षयराव निघाले आणि त्यांनी वडापावचा गाडी लावली. कसे कसे दिवस चाळीत राहून त्यांनी काढले, त्यांचे ते संघर्ष. पण दोघंजणं एकमेकांसोबत होते, त्यामुळे प्रत्येक क्षण त्यांनी निभावून नेला. अक्षरशः त्यांनी रस्त्यावर उभं राहून मुरंबाही विकला आणि स्वतःचं नाव मोठं केलं. आज इतक्या चांगल्या लेवलपर्यंत ते पोचले. पण आज रमासोबत अक्षय नसला तर रमा कशी खंबीर राहू शकेल, असं म्हणत तिची आई ते प्रत्येक दिवस आठवत असते. अक्षरशः आपल्या चाळीतनं प्रत्येकाला बाहेर काढलं, प्रत्येकाचे संसार उघड्यावर आले होते, तेव्हाही अक्षयनेच आपली मदत केली होती. आठवतं ना? प्रत्येक क्षण कावेरीला आठवत असतो, अक्षयने किती मदत केली, काय काय केलं, सगळं ती मंगलला सांगत असते. त्या नवीन चाळीमध्ये सगळ्यांना किती आनंद झाला होता. त्यांनी आपलं चाळीला किती छान बनवलं, आपलं सगळं काही तिथे रांगीरुपी लावलं, चाळीमध्ये उद्घाटन केलं, त्या सगळ्या चाळीतल्या लोकांना ह्या चाळीमध्ये आणलं, सगळ्यांना सुखी जीवन फक्त आणि फक्त अक्षयमुळेच मिळालं. हे सगळे क्षण कावेरीच्या डोळ्यासमोरून असे झरझर जात असतात आणि ती अक्षयचं देवाकडे प्रार्थना करते, लवकरात लवकर माझे जावई बरे व्हावे, माझी रमा त्यांच्याशिवाय जगू शकणार नाही. कितीही खंबीर राहिली पण कोणतीही बाई नवरा आजारी पडल्यानंतर खंबीर नाही राहू शकणार, असंही ती बोलत असते आणि रडू आवरत नसतं तिला. तिला खूप रडायला येत असतं. मंगल तिला समजवत असते, अगं धीराने घे, अशी रडली खचली तर तू रमाला काय सांगणार आणि तुझी तब्येत खराब झाली तर रमाला मी काय सांगू, थोडं धीराने घे, असंही मंगल आता कावेरीला समजूत घालत असते. इकडे प्रत्येकजण देवाकडे प्रार्थना करत असतं. ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन चालू असतं आणि ते सक्सेसफुल व्हावा म्हणून देवाची आराधना सगळेजण करत असतात.
प्रत्येकाचा जीव कासावीस होत असतो, सगळेजण एरझाऱ्या मारत असतात. कधी एकदाच कानावर चांगली बातमी येते असं सगळ्यांना झालेलं असतं आणि सगळ्यांची वाट पाहून पाहून थकतात आणि त्याच वेळेला डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यानंतर सगळ्यांच्या जीवात जीव येतो. डॉक्टर चांगलीच बातमी देतात, ऑपरेशन जवळजवळ सक्सेसफुलच झालं. आता पेशंट त्याच्या जीवाच्या धोक्यातनं बाहेर आलेला आहे, तो सुखरूप आहे, आता काही टेन्शन नाही असं डॉक्टर सांगतात. तेव्हा रमा म्हणतात, ते आता पूर्ण बरे होतील ना? आता ह्या प्रश्नावर उत्तर डॉक्टरांनी काय द्यावं? त्यांनी सांगितलं, तो जेव्हा शुद्धीवर येईल तेव्हा आपल्याला कळेल त्याच्या कुठल्या ऑर्गनला काही धक्का लागला आहे, काय डॅमेज झाले. आता तो शुद्धीवर आल्याशिवाय एवढं आपल्याला कळणार नाही. मी एवढंच सांगू शकतो की ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, आता शुद्धीवर आल्यानंतरच पाहूया काय होते. असं म्हटल्यानंतर पुन्हा रमा खचते. आई, आजी ह्या दोघीही बसून जातात. मग त्यांची उभी राहण्याची क्षमता जवळजवळ संपून जाते. रेवाला मात्र टेन्शन आलेलं असतं, अक्षय बरा झाला तर. इकडे डॉक्टर सगळ्यांना देवाकडे प्रार्थना करा आता असं सांगून त्यांच्या कॅबिनकडे जातात. मुकादमही त्यांच्या मागे मागेच जातात. इकडे सगळेजण खचलेले असतात, रडत असतात. रमा सगळ्यांना सांगत असते, आपले अक्षय एक ना एक दिवस नक्की बरे होतील, काही काळजी करू नका, कोणीच टेन्शन घेऊ नका. सीमा म्हणते, हो तू देवाकडे प्रार्थना केली, तुझं देव नक्की ऐकेल, आपला अक्षय नक्की बरा होईल हं, असं म्हणत तीही धीर दाखवू लागते. इकडे शशिकांत मुकादम डॉक्टरांना एकदम जोरजोरात बोलू लागतो, जर माझ्या मुलाला काही झालं तर मी तुला सोडणार नाही आणि हवे तितके पैसे उकळ, मी माझ्या मुलासाठी तुला पाहिजे तितके पैसे देईल, पण माझा मुलगा सुखरूप बरा झाला पाहिजे, त्याच्या जीवावर कसलाही धोका झाला नाही पाहिजे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ही कसली भाषा आहे? अहो मी सांगत आहे ना, पेशंटच्या मेंदूला मार लागला आहे, त्यामुळे कितीही पैसे वापरा, काहीही करा, जर मेंदूचा मार बरा नाही झाला तर आपण काहीच करू शकणार नाही, पैसेही काही करू शकणार नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो, फक्त माझा मुलगा जिवंत आणि बरा झाला पाहिजे, मला बाकी काहीच सांगायचं नाही, माझा मुलगा सुखरूप बरा झाला पाहिजे, एवढंच सगळं बोलत असताना डॉक्टर मात्र रागावतात, तुम्ही ही कुठली भाषा माझ्याशी वापरताय, मी तुमच्याशी व्यवस्थित बोलतोय ना. पण तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो, जर माझ्या मुलाला काय झालं तर मी तुला सोडणार नाही, तुझी सगळी डॉक्टरकी काढून टाकेल बाहेर आणि सगळं हॉस्पिटल फोडून तोडून टाकेल, असंही तो बोलू लागतो आणि त्याला आनंद मग बाहेर घेऊन जातो. इकडे सगळेजण वाट पाहत असतात, कधी एकदाची बातमी मिळते की डॉक्टर भेटायला देऊ शकतात. थोड्या वेळाने नर्स तिथे येते आणि नर्स सांगते, कुठल्याही दोनच व्यक्ती आतमध्ये जाऊन पेशंटला पाहू शकता. आता कोण दोन व्यक्ती जाणार? आजी तर सगळ्यात पहिले म्हणते, माझा नातू आहे, मी जाईन. आणि रमा म्हणते, मला खूप उत्सुकता आहे त्यांची तब्येत बघण्याची, मी जाऊ का? तितक्यात आजी म्हणते, नाही, सीमा त्याची आई आहे, अगोदर सीमा जाईन आणि मी आजी आहे, मी जाईन, आणि तू गेलीच पाहिजे असं काही नाही, तू बाहेर थांब.
नंतर जेव्हा तो बरा होईल तेव्हा तू भेटू शकशील ना, ती आई आहे, तिचा जीव काय म्हणत असेल, तिला भेटू दे. सीमा म्हणते ठीक आहे रमा, तू जाऊ शकते, मी नंतर बघेल. पण आजी नाही म्हणते. आजी म्हणते तू आई आहेस, तुझाही जीव आहे ना, तुला तुझ्या मुलाला पाहायचं असेल, तू चल आणि आपण दोघी जाऊया. मग रमा म्हणते ठीक आहे आई, तुम्ही दोघीजणी जा, मी नंतर बघेल यांना, असं म्हणत ती बाहेरच थांबते मग. आणि सीमालाही वाईट वाटत असतं, पण काय करावं, दोनच व्यक्तींना मध्ये जायची परवानगी असते. मग तिचाही जीव कासावीस होत असतो ना मुलाला पाहण्यासाठी. मग आजी आणि सीमा दोघीजणी मिळून आतमध्ये जातात. आतमध्ये जाण्याच्या अगोदर नर्स त्यांना मास्क आणि सगळं काही घालायला देते. ते घातल्यानंतर ते अक्षयकडे जातात, अक्षयशी बोलण्याचा प्रयत्न करतात. अक्षय मात्र शुद्धीवर नसतो, तो काहीतरीच बडबड करत असतो. डोळे अर्धे खोलून त्याने आजीला आणि आईला पाहिलेलं असतं. आजीला तो सांगू लागतो, आजी ऑफिस, ऑफिसमध्ये टेरेस, टेरेस आणि असं सगळं सांगत असताना सगळ्या फुलपाखरं उडत आहे माझ्या डोळ्यासमोर, असं सगळं काहीतरी बोलू लागलेला असतो. आणि त्याची ती अवस्था पाहून आजी खूप घाबरून जातात आणि आजी म्हणतात हे काय झाले, हा काय बडबड करतोय. आणि सीमालाही काळजी वाटू लागते, याची जी बडबड आहे ती वेगळीच काहीतरी आहे, नक्की हा बरा झाला आहे ना, याचं ऑपरेशन काही रिस्की वगैरे असं काही नाही झालेलं ना, म्हणून ती काळजी करू लागते. आणि ती सारखी बोलण्याचा प्रयत्न करते अक्षयशी. अक्षय काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याचा उच्चार यांना दोघींनाही नीट कळत नाही. टेरेस आणि फुलपाखरं उडतंय असं सगळं काहीतरी बोलू लागतो आणि महत्त्वाचं सांगायचं आहे ऑफिस असं सगळं बोलत असतो. तेव्हा नर्स म्हणते हे अजून शुद्धीवर आले नाही, त्याच्यामुळे अशी बडबड करतात, ज्यावेळी पूर्ण शुद्ध त्यांची येईन तेव्हा ते व्यवस्थित बोलतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. इकडे कावेरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, अक्षयची तब्येत आता कशी असेल, एकदा फोन करून विचारतेस का, असं म्हणत ती मंगलला म्हणते तू फोन लाव ना. मंगल म्हणते तूच लाव आणि तूच बोल, माझ्याच्याने हिंमत नाही होणार. तेव्हा ती म्हणते माझ्याच्याने हिंमत होत नाही म्हणून तर तुला सांगते, माझा आवाज ऐकून अजूनच रमा टेन्शन घेईल म्हणून म्हणते तू फोन लाव. तेव्हा मात्र ती म्हणते बरं लावते, तू एवढी हायपर होऊ नको, चिडू नको. पण आता फोन लावला, तब्येत चांगली नसली तर ही जेवणार नाही, जेवली नाही तर हिला गोळ्या खाता येणार नाही, हिची तब्येत खराब होईल, काय करावं तिला सुचेना. तेव्हा मात्र कावेरी चिडते, एक काम करू आपण ना सरळ हॉस्पिटलमध्ये जाऊया. मग मंगल तिला म्हणते हॉस्पिटलमध्ये नको, तिथे आधीच इतकी गर्दी, त्याच्यात आपण पण आणखी गर्दी करायची. तेव्हा ती म्हणते गर्दी, माझा जावई कसा आहे हे मला पाहायचं आहे आणि तू गर्दी म्हणते मी हॉस्पिटलला गेल्यावरती मला माझ्या जावयाची काळजी वाटते, मी एक काम करते, मी अर्थाला घेऊन जाते बरं. मंगल म्हणते ठीक आहे बस इथे, मी फोन लावते, चिडचिड करू नकोस गं, मी फोन लावून तुला सांगते कशी तब्येत आहे, आणि तिथे नको जाऊया आता आपण, तिथे काय कंडिशन आहे आपल्याला माहीत नाही ना.
मंगल मग रमाला फोन लावायला घेते. फोनची रिंग वाजत असते. कावेरीला असं झालं असतं कधी एकदाची चांगली बातमी कानावरती पडेल. मंगल विचारते मग काय गं, कशी तब्येत आहे जावयांची? तेव्हा ती म्हणते त्यांचं ऑपरेशन आता झालं आहे आणि सक्सेसफुल झाले, डॉक्टर असंही म्हणताय. ते शुद्धीवर आले की मग सगळेजण त्यांना भेटू शकतात, तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल असं रमा सांगते. मग ती म्हणते कावेरी तुझ्याशीही रमाला बोलायचं आहे. कावेरी म्हणते नको, माझ्याकडनं बोलल्या जाणार नाही. पण मग कावेरीला ती विचारते तू जेवलीस का, गोळ्या घेतल्यास का? तेव्हा ती म्हणते नाही, मला पहिले सांग जावयांची तब्येत कशी आहे. तेव्हा ती म्हणते ते आता बरे आहे, तू काळजी करू नको, ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, नंतर आपल्याला भेटायला देतीलच, पण तू जेवली का नाही, गोळ्या का नाही घेतल्या आहेस अजून, तूही तुझी तब्येतीची काळजी घ्यायला हवी. तेव्हा ती म्हणते मी घेईलच गं, पण मला अगोदर खरंच सांग अक्षयची तब्येत नीट चांगली आहे ना? तेव्हा रमा म्हणते हो ते व्यवस्थित आहे गं, तू टेन्शन घेऊ नको. मंगलही समजत असते अगं तू तिला जास्त प्रश्न नको विचारू, तिची तब्येत खराब होईल. मग कावेरीही विचारत असते जावई खरंच बरे आहे ना? तिकडनं रमा सांगते हो अगं सगळे बरे आहे, एक काम कर आता तू ना सगळ्यात पहिले जेवण कर, जेवण केल्यावर गोळ्या घे, मला तुझीही काळजी वाटते, मग मी आणखी किती टेन्शन घेऊ, तुम्ही दोघंही माझ्या आयुष्यातले सगळ्यात मोठे खंबीर आधार आहात, तुम्हाला दोघांना काय झालं तर मी नाही जगू शकणार, तू तुझी काळजी घे असं आईला म्हटल्यानंतर आई म्हणते हो हो मी आत्ता गोळ्या खाते, जेवणही करते. मंगल म्हणते आता झालं ना तुझं फोनवरचं बोलून, मनाला समाधान लागलं ना, आता काही टेन्शन नाही बघ, ऑपरेशनही झाले. मग अर्थाकडे पाहत कावेरी म्हणते इथे अर्था झोपली आहे ना, मग एक काम कर तू ना आपल्या दोघींना जेवायला इथेच घेऊन ये, आपण अर्थाजवळ बसूनच इथेच जेवूया. इकडे सगळेजण वाट पाहत असतात. आजी आणि सीमा आतमध्ये भेटायला गेलेले असतात अक्षयला. आतमध्ये काय झालंय जाणून घ्यायची उत्सुकता दोघींनाही असतेच. मग सीमा आणि आजी बाहेर येतात आणि मग रमा विचारू लागते कशी आहे हो त्यांची तब्येत, बरी आहेत ना? तेव्हा सीमा सांगते हो आता बरी आहे, पण तो ना थोडासा अनकॉन्शियस आहे, त्याच्यामुळे थोडीशी बडबड करतोय, पण म्हणजे नक्की काय होतंय? तेव्हा आजी सांगू लागते काही काळजी करायचं कारण नाही, शुद्धीवर आला की तो एकदम नॉर्मल होईल, आता थोडंसं बेशुद्ध अवस्थेत आहे म्हणून. तेव्हा अभि म्हणतो नक्की सगळं व्यवस्थित आहे ना, काही टेन्शनची बात खरंच नाही ना? आजी सांगू लागते अरे सगळं काही आता ठीक आहे, काही कोणी टेन्शन घेऊ नका, तो शुद्धीवर आला की नॉर्मल होणार आहे, आता त्याचा जीवाचा धोकाही टळला आहे. तेव्हा सगळ्यांना आजी सांगू लागते तो ना काहीतरी म्हणत होता, टेरेस ऑफिस आणि पाखरं फुलपाखरं उडताय. आता याचा अर्थ मला नक्की कळला नाही, शुद्धीवर आला की तो नंतर आपल्याला सांगेलच. टेरेस म्हटल्या म्हटल्या लगेच इकडे रेवाला आठवतं तिने जे टेरेसवरतून काम केलं आहे बहुतेक तेच सांगण्याचा प्रयत्न अक्षय करत आहे, म्हणून अक्षयला तेच सारखं आठवत आहे बहुतेक. ती घाबरते, तिला घाम फुटतो. इकडे रामाच्या लक्षात येतं ती टेरेसवरनं त्यांना ढकललं आहे रेवाने. आणि हे सत्य अक्षयला सांगायचं आहे, तोच प्रयत्न अक्षय करत आहे. मग इकडे घाम फुटलेली रेवा सरळ पटपट हॉस्पिटलच्या बाहेर जायला निघते. तिच्या पाठोपाठ तिथे रमा येते. तिला बाहेर न जाऊन देण्यासाठी तीही तिला आडवी होते. कुठे चाललीस? तेव्हा ती म्हणते मी फ्रेश व्हायला चालले आहे. अगं मग तू इथे फ्रेश होऊ शकते ना, बाहेर जायची काय गरज आहे, तुला इथे हॉस्पिटलमध्ये आहे ना वॉशरूम. पण रमाने तिला सांगितल्यानंतर ती म्हणते मी असल्या हॉस्पिटलच्या वॉशरूमला नाही जाणार, तिथे किती अनहायजीन असतं, मला घरी जायचं आहे, मी घरी जाऊन फ्रेश होऊन परत येईल. तेव्हा रमा म्हणते मला माहिती आहे तुझं नक्की काय चाललं आहे, तुला आता भीती वाटत असेल, ते शुद्धीवर आल्यानंतर तुझं सगळं सत्य सगळ्यांसमोर येईल, आता ना तुला सगळ्यांसमोर इथेच राहावं लागेल, इथून तुला पळ काढता येणार नाही. मग रमा तिचा हात जोरात पकडते आणि दाबते. ती म्हणते दुखतोय माझा हात सोड. तेव्हा ती म्हणते माझ्या पकडल्याने हात इतका दुखतोय, जेव्हा पोलीस बेड्या ठोकतील ना तेव्हा किती दुखेल विचार कर. आता तुला मी इथून कुठेही जाऊ देणार नाही, जोपर्यंत हे शुद्धीवर येऊन सत्य सांगत नाही तोपर्यंत तू इथेच राहायचं, मी तुझ्यावर नजर ठेवणार आहे आणि तुला कुठे म्हणजे कुठेही जाऊ देणार नाही. तुला वाटत असेल तू इथून सहजासहजी पळून जाशील, पण हे शक्य नाही. आता सगळ्यांसमोर तुला इथेच राहावं लागेल आणि सत्य काय आहे हे समजल्यानंतरच तुला जाता येईल, असं धमकी आता रमाने दिली असते आणि तिला हाताला पकडून ती आता ठेवणार. शुद्धीवर जेव्हा अक्षय येतो तेव्हा सांगण्याचा प्रयत्न करू लागतो, मला सगळ्यांना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे रेवाच्या बाबतीत आहे. रेवाने आता काय केलं आहे हे अक्षय शुद्धीवर आल्यावर सांगणार म्हटल्यावर तिलाही घाम फुटलेला असतो, पण रमाने तिला पकडून ठेवलेलं असतं. आता नक्की याच्या काय लक्षात आहे, हा काय सांगणार आहे हे खरंच पाहणं खरंच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपल्याला पुन्हा काय होणार हे पाहायची उत्सुकता आहेच, तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.